बुलढाण्यात Mahayuti सरकारविरोधात झालेल्या आंदोलनादरम्यान आमदार संजय गायकवाड यांनी उबाठाच्या बापालाही माझी कॉपी करणे जमणार नाही असं विधान केलं होतं. आता त्यांनी यू-टर्न घेत स्पष्टीकरण देत हे विधान कार्यकर्त्यांसाठी होतं असं म्हटलं आहे. बुलढाण्यात Mahayuti सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या विरोधात प्रतिकात्मक आंदोलन पार पडलं. या आंदोलनात आमदार संजय गायकवाड यांच्या बॉक्सिंगचे प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा मांडण्यात आला. यावर प्रतिक्रिया देताना गायकवाड यांनी दणकावून सांगितलं होतं की उबाठाच्या बापालाही माझी कॉपी करणे जमणार नाही, त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. मात्र टीकेची झोड उठताच गायकवाड यांनी आता यू-टर्न घेतला आहे. त्यांनी स्पष्ट केलं की माझ्या विधानाचा विपर्यास करण्यात आला असून ते विधान उबाठाच्या कार्यकर्त्यांना उद्देशून होतं, कोणत्याही नेत्याला व्यक्तिगत उद्देशून नव्हता. गायकवाड पुढे म्हणाले, बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे रक्ताने वडील असले तरी आमच्यासारख्या लाखो शिवसैनिकांचेही ते बाप आहेत. त्यामुळे माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ लावू नये असं आवाहन त्यांनी केलं. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा बुलढाण्याच्या राजकीय वातावरणात चुरस निर्माण झाली आहे. विरोधक यावरून गायकवाड यांना टोला लगावत आहेत, तर समर्थकांनी त्यांच्या स्पष्टीकरणाला दुजोरा दिला आहे.
आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही का, उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो महाराष्ट्रातल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.